प्रमुख यांचे ऋणानुबंध तेव्हा होते म्हणून घेतलं, पण आपल्याला काय माहित की असा लुटमार करणारा करंट असेल. आपण मंत्री केला, आपण मंत्री केला. मग मिंद्याने परवा सांगितलं की जी गद्दारी झाली त्या गद्दारीमध्ये हाच लांडगा पुढे होता आणि दुसरा कोण होता, दुसरा आणखीन कोणतरी होता ना, महेश शिंदे. ही सगळी अशी माणसं, तुम्हाला काय वाटतं शिवसेना म्हणजे काय गांडुळांची अवलाद आहे? म्हणजे शिवसेनेने मंत्री केलं तेव्हा शिवसेनेत, आता गद्दारांबरोबर जाऊन गद्दारी करून तिकडे मंत्री होणार तर तिकडे, म्हणजे जो करेल मला मंत्री त्याचा होणार मी वाजंत्री, बस वाजंत्री वाजवत, वाजंत्रीचं काम करायचं त्यांनी. ही जी लढत आहे ही लढत, मी हर्षदला विचारलं काय, हर्षद म्हणाला साहेब एकटा लढतोय. अरे एकटा कुठे, मी आहे ना, हे आहेत ना तुझ्यासोबत, एकटा कुठे आहेस? कारण दुसरे जे कोण उभे आहेत त्या आपापसात देवघेव झाली असेल असेल म्हणतात. आणि तुम्ही मला सांगायचं, तीन उमेदवार जे आहेत, एक आहे मस्तीमध्ये वागणारा लुटमार मंत्री, ज्यांनी संपूर्ण त्याचं एक्साईज खातं हे स्वतःच्या घरच्या लग्नासाठी सगळं काही वापरून घेतलं, लुटलं, अधिकारी वापरले, पैसे वापरले. म्हणजे असं काही समजू नका, मी सुद्धा 2.5 वर्ष मुख्यमंत्री होतो त्यांच्या दुर्दैवाने, आणि माझे सुद्धा आज काही संबंध आहेत प्रशासकीय विभागात, मला सांगत असतात कुठे कुठे कसा वापर झाला, कुठून कसे पैसे गेलेत. जरा थांबा, जरा आपली सत्ता आल्यानंतर ही सगळी प्रकरणं मी कशी लावतो बघा मार्गी, कशी मार्गी लावतो बघा. म्हणजे एका बाजूला मस्तीत राहणारे हे लुटमार मंत्री आणि दुसऱ्या बाजूला प्रतिस्पर्ध्याचा आव आणणारे. आता नुकतीच दिवाळी झाली आणि दिवाळीमध्ये एक ती जाहिरात फक्त त्या दिवाळी आली काच येते, उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. म्हणजे उठा उठा निवडणूक आली, लोकांकडे जायची वेळ आली. असे दोन उमेदवार आणि आपला हा तिसरा हर्षद, जो दिवाळी असो काही असो तुमच्या सुखदुःखासाठी आणि तुमच्या व्यथा सोडवण्यासाठी सदैव तुमच्यात आणि रस्त्यावरती उतरणारा आपला हा हर्षद. मग तुम्ही निवडायचंय, तुम्हाला नुसतं मोती साबण लावायचंय, पाकिटात नाही येईल साबण. दिवाळी आली हो आता उठणं लावा, दिवाळी झाल्यावर मग झोपून जा. म्हणजे त्या दिवशी सकाळी उठायचं अभ्यंग स्नान आणि दुसऱ्या दिवशी दुपारी झोपून राहायचं निवडणूक झाली की. तर ही अशी माणसं ही आजपर्यंत ह्या दोघांकडेच तर सत्ता होती ना, होती ना.
आणि आपणच सगळेजण त्यांना, आपण म्हणजे मी एकूण पाटणविषयी बोलतोय, निवडून देत आलो. मग तुमच्या आयुष्यात काय बदल झाला? किती रोजगार आले इकडे? जे काय आपत्तीग्रस्त आहेत, दरडी कोसळल्या, त्यांची घरं गेली, त्याच्यामध्ये पुनर्वसन किती लोकांचं झालंय? कामाची टेंडर किती निघाली? पैसे खाल्ले गेलेत, कामं का नाही झाली? याचं उत्तर कोणाकडेच नाहीये, कारण त्यांना जाब विचारणार कोणी नाहीये. आणि हर्षद, आता तू बोलताना एक वाक्य मला आवडलं की शिवसैनिक एकदा भिडला, शिवसैनिक एकदा नडला की काय करतो ते बघा, ते या निवडणुकीत कळेल. आजपर्यंत या सर्व हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांनी केवळ आणि केवळ शिवसेनेचा आदेश, शिवसेना प्रमुखांचा आदेश म्हणून ही ओझी आपल्या डोक्यावरती घेतली होती. आज मी तुम्हाला सांगतोय की ही डोक्यावरची ओझी उतरवा आणि हातामध्ये पवित्र भगवा घेतलेला हर्षद आणि दुसऱ्या बाजूला अमित हे निवडून विधानसभेमध्ये पाठवा. आज मी तुम्हाला सांगतोय, पैसे उधळले जातील. मी जिथे जिथे जातोय सगळे उमेदवार मला सांगतात, साहेब तयारी खूप छान आहे, लोकांचा प्रतिसाद जोरात आहे, पण पैशाचं काय करायचं? म्हटलं हेच तर लुटमार मंत्री मी म्हणतो ते एवढ्याचसाठी. लुटलेत पैसे, लुटलेत, तुम्हाला लुटले, महाराष्ट्र लुटलाय, आणि त्या लुटीचे पैसे आत्ता आपल्याला वाटून पुन्हा पुढच्या लुटीसाठी हे त्याची तयारी करतायत. इथे सुद्धा तुमच्याकडे कदाचित होर्डिंग लागली असतील, मुंबई आणि परिसरात लागले, केले काम भारी, लागले का? तसं नाही, केले लूट भारी, आता पुढची तयारी. लूट भारी केलेली आहे आणि आता पुढची तयारी. आणि पुढची तयारी म्हणजे काय की संपूर्ण महाराष्ट्र गुजरात आणि अदानीच्या चरणी वाहून टाकायचा. आणि अशा या लाचार बूटचाट्या लोकांना आपण नुसतं मत नाही, आपलं आयुष्य आणि आपला महाराष्ट्र हा त्यांच्या हातात देणार आहोत परत. आहे हर्षद निवडणुकीला उभे आहेत, अमित उभे आहेत, हार जीत होत असते, पण ही जीत आणि हार कोणाची आहे हे पहिलं लक्षात घ्या, हे पहिलं समजून घ्या. हारणं किंवा जिंकणं हे होत असतं. निवडणूक आल्यानंतर कोणतरी जिंकतं, कोणतरी हरतं, पण इकडे कोणीतरी नाहीये, अख्खा महाराष्ट्र आहे. हरला तर हर्षद किंवा अमित नाही, अख्खा महाराष्ट्र हरेल, आणि जिंकला तर हर्षद अमित नाही, अख्खा महाराष्ट्र जिंकेल.